भारतीय जनता पक्षाचे अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान असताना एकोणीसशे नव्याण्णवमध्ये त्यांच्या विरोधात अविश्वास प्रस्ताव आणला होता आणि अटल बिहारी वाजपेयी यांचं तेरा महिन्याचं सरकार फक्त एका मताने पडलं होतं. एकोणीसशे नव्याण्णव या वर्षी तामिळनाडूच्या जयललिता यांनी अटल बिहारी वाजपेयी यांच्या एन डी ए सरकारचा पाठिंबा काढून घेतला आणि वाजपेयी सरकारला संसदेत बहुमत सिद्ध करावं लागलं होतं. त्यावेळी केवळ एका मताने म्हणजेच दोनशे एकोणसत्तर विरुद्ध दोनशे सत्तर अशा मतांनी वाजपेयी सरकारविरोधात अविश्वास प्रस्ताव पारित करण्यात आला होता. याला कारणीभूत होता एक खासदार गिरीधर गमांग. या एका व्यक्तीमुळे अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार कसं पडलं पुढे पाहू. सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या सार्वत्रिक निवडणुकीत कोणत्याही पक्षाला पूर्ण बहुमत मिळाले नव्हते, परंतु ए I A D M केच्या पाठिंब्याने वाजपेयीच्या नेतृत्वाखाली एन डी एचे सरकार केंद्रात सत्तेत आलं. जवळपास तेरा महिन्यानंतर एप्रिल एकोणीसशे नव्याण्णवमध्ये त्यावेळच्या तामिळनाडूच्या मुख्यमंत्री जयललिता यांच्या ए I A D M केच्या पक्षाने वाजपेयी सरकारला दिलेला पाठिंबा काढून घेतला आणि सरकार अल्पमतात आले. यानंतर राष्ट्रपतींनी पुन्हा सरकारला बहुमत सिद्ध करण्यास सांगितले. सरकार आणि विरोधक यांच्याकडे समसमान मतं असल्याचं दिसत होतं, त्यामुळे काहीही होऊ शकते अशी परिस्थिती होती. त्याच्या आधीच बरोबर दोन महिने अगोदर ओडिशाचे काँग्रेसचे खासदार गिरीधर गमांग यांची ओडिशाच्या मुख्यमंत्रीपदी वर्णी लागली होती. अठरा फेब्रुवारी एकोणीसशे नव्याण्णव रोजी त्यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली, पण खासदारकीही सोडली नव्हती. गिरीधर गमांग यांनी लोकसभेचा राजीनामा दिला नव्हता. हीच गोष्ट काँग्रेसला फायदेशीर ठरली. सतरा एप्रिल एकोणीसशे नव्याण्णव रोजी लोकसभेच्या अविश्वास प्रस्तावावर मतदान झाले, तेव्हा गिरीधर गमांग यांनी काँग्रेसच्या बाजूने मतदान केले. वास्तविक ते मुख्यमंत्री असल्याने त्यांना मतदानाची संधी देऊ नये अशी अनेकांनी मागणी केली होती, पण तांत्रिकदृष्ट्या ते लोकसभेचे सदस्य असल्याने मतदान करण्यापासून सरकार त्यांना रोखू शकलं नाही. ओडिशाचे मुख्यमंत्री गिरीधर गमांग यांनी खासदार म्हणून मतदान केलं आणि काठावर असलेलं एन डी ए वाजपेयी सरकार फक्त एका मताने पडलं. एन डी एला दोनशे एकोणसत्तर मतं पडली तर विरोधकांच्या बाजूने दोनशे सत्तर मतं पडली. अटल बिहारी वाजपेयी सरकार एका मताने पडलं अशी कोणालाच अपेक्षा नव्हती आणि ते घडताच गमांग प्रसिद्धीच्या झोतात आले. मुख्यमंत्री असताना मतदानासाठी पोहोचल्यावर त्यांच्यावर टीका झाली. मात्र मुख्यमंत्र्याने लोकसभेत मतदान करावं की नाही यावर अजूनही वाद सुरू होता. सुरुवातीला बसपाच्या अध्यक्षा मायावती मतदानात सहभागी होणार नसल्याच्या बातम्या आल्या होत्या. मात्र अखेरच्या क्षणी मायावतींनी संसदेत सरकारच्या विरोधात मतदान केलं. केवळ गिरीधर गमांग नाही तर मायावती आणि नॅशनल कॉन्फरन्सचे खासदार सैफुद्दीन सोज यांनीही सरकारविरुद्ध मतदान केल्याची चर्चा होती.
विश्वासदर्शक ठरावाच्या बाजूने आणि विरोधात मतदान झाल्यानंतर लोकसभा अध्यक्षांनी जाहीर केले की विश्वासदर्शक ठरावाच्या बाजूने दोनशे एकोणसत्तर आणि विरोधात दोनशे सत्तर मते पडली. अशा प्रकारे तेरा महिन्याच्या वाजपेयी सरकारचा अवघ्या एका मताने पराभव झाला. पण काळाचे चक्र पुन्हा फिरले. पुढच्या निवडणुकीत एन डी एला बहुमत मिळाले आणि त्यानंतर अटल बिहारी वाजपेयी पुन्हा पंतप्रधान झाले. मात्र त्यानंतर वाजपेयींचे सरकार आपल्यामुळेच पडले नाही असे गमांग यांनी अनेकदा सांगितले होते. पण यात एक गोष्ट महत्त्वाची वाटते की त्यावेळेस अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार काठावर असताना सुद्धा त्यांनी खासदारांचा घोडेबाजार केला नाही. पण हा घोडेबाजार आता आपल्याला पाहायला मिळतो. याच घटनेवरून अटल बिहारी वाजपेयी यांची महानता जगाला दिसून येते. ही माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.